नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जाधव आपल्या Tales of saint या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीला संजीवन समाधी असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वर माऊलींची ही समाधी, ही संजीवन समाधी या विश्वातली एकमेवाद्वितीय अशी अलौकिक समाधी आहे. dyaneshwar mauli हे भगवंतांचे अलौकिक असे अवतार आहेत हे आपण सगळे जाणतो. या ज्ञानेश्वर माऊलींच्या अवतारापुढे स्वतः यमराजांनाही नतमस्तक व्हावं लागलं. माऊलींचा हा दिव्य प्रसंग काय आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, dyaneshwar mauli हे भगवान विष्णूंचे, भगवान महाविष्णूंचे अलौकिक आणि एकमेव अद्वितीय असे अवतार होते. ह्या अवतारात भगवंतांचं कार्य काय होतं याचा जर आपण विचार केला तर भगवंतांचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे गीतेला तळागाळापर्यंत पोहोचवणे, गीतेला जगातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणे. तर भगवंतांनी हा ज्ञानोबांच्या रूपातील अतिशय सुंदर असा अवतार धारण केला आणि वयाच्या सोळाव्या वर्षी हे गीतेचे अलौकिक असे ज्ञान भावार्थ दीपिकेच्या रूपाने म्हणजे ज्ञानेश्वरीच्या रूपाने जगापुढे प्रगट केले. ही माऊलींच्या अवताराची इतिकर्तव्यता होती असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी जेव्हा ज्ञानेश्वरी प्रगट केली त्यानंतर माऊलींनी आता आपलं अवतार कार्य पूर्ण झालं असं स्पष्ट केलं होतं. राम अवतारामध्ये जेव्हा रामरायांचं अवतार कार्य पूर्ण झालं तेव्हा देवांना आता देवा तुम्ही अवतार पूर्ण करा हे सांगण्यासाठी स्वतः यमराज अयोध्यापुरीमध्ये आले होते. ही कथा आपल्याला रामायणातली ही कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे इकडे ज्ञानेश्वर माऊलींचं अवतार कार्य जेव्हा सोळाव्या वर्षी पूर्ण झालं तेव्हा माऊलींना आता आपण आपलं अवतार कार्य पूर्ण करा देवा हे सांगण्यासाठी स्वतः यमराज पण आले होते. जेव्हा यमराज आले तेव्हा dyaneshwar mauli निवृत्तीनाथांसोबत बसले होते आणि यमराज आल्यानंतर यमराजांनी माऊलींना निवृत्तीनाथांना नमस्कार केला. निवृत्तीनाथांनी त्यांच्या मनातील हेतू जाणला होता आणि त्यांनी दुरूनच यमराजांना दोन बोटं दाखवली. आता यमराजांना असं वाटलं की निवृत्तीनाथ म्हणत आहेत की दोन वर्षांनी आपण या. यमराजांनी दोघांनाही पुन्हा नमस्कार केला आणि ते आपल्या स्वस्थानी परतले. यमराज दोन वर्षांनी पुन्हा परत आले तेव्हा dyaneshwar mauli अठरा वर्षाचे झाले होते. यमराज आले, पुन्हा त्यांनी माऊलींना निवृत्तीनाथांना नमस्कार केला. पुन्हा निवृत्तीनाथांनी दुरूनच त्यांना दोन बोटं दाखवली. पुन्हा यमराजांना असं वाटलं की माऊली सांगत आहेत की दोन वर्षांनी या. यमराज पुन्हा दोन वर्षांनी तिथे आले तेव्हा माऊली आता वीस वर्षाचे झाले होते. आणि आता यमराजांनी दोघांना पुन्हा नमस्कार केला आणि परत निवृत्तीनाथांनी त्यांना दोन बोटं दाखवली. पण आता यमराजांना फारच कुतूहल वाटले, आश्चर्य वाटले आणि आता त्यांना राहवलंच नाही. त्यांनी विचार केला की यावेळेस आता निवृत्तीनाथांना आपण विचारायचं की या दोन बोटांचा अर्थ काय आहे.
तर मग यमराजांनी निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि विचारलं, देवा आपण दोन बोटं दाखवत आहात पण याचा नक्की अर्थ काय आहे? तेव्हा निवृत्तीनाथ म्हटले, अरे हे दोन बोटं म्हणजे चंद्र आणि सूर्य आहेत आणि अरे माझा ज्ञानोबा त्याच्या संजीवन समाधीमध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत नित्य भक्तासाठी बसून राहील, त्याच देहाने राहील. आणि मग यमराजांनी माऊलींना निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि ते तिथून निघून गेले. आणि आपण जाणतोच की वयाच्या एकविसाव्या वर्षी माऊलींनी आळंदीमध्ये संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी म्हणजे त्यांनी आपला देहत्याग केला नाही, तर ते त्या समाधी विवरामध्ये जाऊन बसले आणि आजही माऊली त्या समाधी विवरामध्ये बसून आहेत. आणि याचा अनुभव अनेक संतांना आलाय. एकनाथ महाराजांनी अडीचशे वर्षांनंतर त्यांचं सदेही दर्शन घेतलं होतं. अनेक संतांनी त्यांचं सदेही दर्शन विवरात घेतलं होतं, बाहेर घेतलं होतं. गुलाबराव महाराजांना त्यांनी स्वनामाचा अनुग्रह केला होता, हैबत बाबांना त्यांनी स्वनामाचा अनुग्रह केला होता, अनेक संतांना त्यांनी सदेही दर्शन दिलं होतं. तर माऊली आजही त्या संजीवन समाधीमध्ये सदेही बसून आहेत आणि चंद्र सूर्य असेपर्यंत माऊली आपल्या भक्तासाठी ज्ञानाची कवाडं खोलून तिथे बसलेले आहेत. हे ब्रह्मवाक्य आहे, हे अखंड सत्य आहे. असा हा माऊलींच्या चरित्रातील अतिशय दिव्य प्रसंग आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माऊलींचे इतर संतांचे चरित्र जाणण्यासाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.